नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या कोरेगाव हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसरा किंग सुंदर देखील शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, दुसरा किंग सुंदर येणार, मग सुंदरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्याच्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या दुसरा किंग सुंदरचा पायरा हा झरेच्या पाखऱ्यासोबत होता. मात्र मथुरच्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अचानक नियोजन झाल्यामुळे रणजित निंबाळकर सरांनी झरेच्या पाखऱ्याचे नियोजन हे राहुलभाई पाटील यांच्या मथुरसोबत केले आहे. त्यामुळे नक्की उद्या दुसरा किंग सुंदर कोणासोबत पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्या रणजित निंबाळकर सरांचा घरचा साज एकत्र पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी नवीन खरेदी साई व दुसरा किंग सुंदर हे एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी साईला व दुसरा किंग सुंदरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.